Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा, सायंकाळचे 5 वाजलेले आहेत. तर मी इकडे भिजवले पोहे. का भिजवले आहेत तर माझ्या छोट्या मुलीसाठी. छोटी मुलगी जावई येणार आहेत दोघं पण, तिला माझ्या हातचे खायचे पोहे. तर ती म्हणली मम्मी मी येते. म्हणली ये बाळा. तर माझ्या बाळासाठी भिजवले मी हे पोहे. चला आता बाकीची तयारी करून ठेवते. इकडे सासूबाई आलेले आहेत, कॉफी झालेली आहे त्यांची. आणि आमच्या मावशीबाई आज लवकर गेल्या. त्या म्हणले मी जाते, तुम्ही आहेत ना, हे जावा तुम्ही लवकर. तर मग मी आता माझ्या बाळाची वाट बघते, माझ्या मुलीची. आणि मुलांना आपल्या हातचं करून घालायचा आनंद हा आईला वेगळाच असतो, तसं मला आहे. चला थोडीशी रेडी झालेली आहे. रेडी म्हणजे फक्त लिपस्टिक लावलेलं आहे. लिपस्टिक लावले, थोडंसं गेटअप येतं चेहऱ्याला, आपल्याला फ्रेश वाटतं, म्हणून मी रेडी झाले. आणि इकडे बघा तयारी केलेली आहे. शेंगदाणे, मटार अगदी एकच होते, तर मटार आणि कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची, बटाटा, कांदा आणि खोबरं, सगळी तयारी करून ठेवलेली आहे. आता बघा मी घालते हे एप्रन आणि बनवते. म्हणजे सगळी तयारी करून ठेवणार आहे. आले की फक्त फोडणी टाकायची. हे बघा प्राजक्ता आली. प्राजक्तीने काय आणलं, मॅप्रोवरनं हे आणलं बघ, पेरूचं हे काय फ्रूट बा, हे फ्रुबा आहे, फ्रुबा, फ्रूट नाही, फलेरो.
बास, त्याच्यावर नको अजून देऊ मला.
काय
अय, भार वाढवत चालली आहे.
चला इकडे बनवते.
मांडीवर
आजीबाईचं तर अवघड आहे. सकाळी इथं बुदुक दिवशी तिथं काही होत नाही तिला, पडली
परत पडली का?
ह्याच्यावरनं, काय म्हणतात त्याला, बेडवरनं खाली बसती तशीच.
हो का?
हां, तिची हाडं फार मजबूत आहेत आजीची. चला इकडे जरा शेंगदाणे तळून घेते.
हो का? मलम लावलं का?
ते बघितले आजीने आणि म्हणते काहीतरी कर ना. बघितले ना, ती हुशार आहे ती, अशी तशी नाही आमची माझी सासू, हुशार सासू आहे ती. बघितली तर काय करतेय.
बाकी कुठे पॉइंट बघायसारखे काहीच नाही ना.
हां.
बघितलेलेच सगळे पॉइंट. पॉइंट बघ, दूर दूरच पॉइंट.
काय म्हणते तर स्टे कुठे गेली होती तू? स्टे वेकेशन, स्टेकेशन <laughs> काय म्हणतात त्याला कुणास ठाऊक.
आपण नाईटच्या दिवशी कुठे फिरलो नाही तेवढ्या.
चला, बनले आमचे हे पोहे.
तिथं 10 मिनिटाचा प्रवास आपण एका मिनिटात केला.
<laughs> पप्पा, हे बघा पोहे. हे एक बाळा माझा.
एवढे.
प्रतीकला. अगं एवढे म्हणजे काय, घे हे, हे तुला घे, मी आजीला देते. घे रे घे. काय? ए नाही नाही, मी देते, मी देते, तू गप उठा.
आजीला देऊया. तुम्हाला.
आहे ना ते आम्ही मग. चला घ्या चहा.
बापरे.
बापरे नाही, थोडा थोडाच आहे, थोडाच आहे, घे.
थोडंच आहे.
आताच मग आमचा चहा आहे काय?
तुम्हाला.
पप्पाला दे, मला नको गं बाई, मी दोनदा घेतलाय. कुठे गेले पप्पा? हां, चहा घ्या थोडा तुमच्यासोबत.
खाल्ली का पोहे?
हां, हे बघा, आत्ता प्राजक्ता प्रतीक गेले घरी त्यांच्या चहा पोहे खाऊन. तर यापुढे आता दिवा लावलाय. हे बघा, हे गेलेत गाडी आणायला. गाडी सर्व्हिसिंगला टाकलेली, ती गाडी आणायला गेलेत. आणि मला आता जायचं आहे, दूध संपलेलं आहे घरातलं. तर चला निघाले तर मी दूध आणायला, दूध पिशवी आणायला. हे बघा, मी इकडे विरांशकडे आली आहे आणि विरांशचं ना सॉस द्यायचं होतं मला. काय द्यायचं होतं तुझं? काय द्यायचं होतं ना? ए वीरा, तू काय म्हणलं सकाळी आजीला? आजीला काय म्हणला? माझा सॉस तुझ्याकडेच राहिला म्हणला की नाही मला?
त्याला त्याला म्हणलं काय खायचं बाबा, ते करते.
हां.
बटाट्याची भाजी कर.
<laughs>
बटाट्याची भाजी त्याला करते.
हां, हो का?
चप्पा पण कर मम्मा.
चप्पा पण आणि बटाट्याची भाजी पण. वा वा. मी स्वयंपाक करून आली बाबा.
आणि विनायक आम्हाला म्हणलं पुलाव कर.
हां हां. अरे कसं तर वीरा.
मग उद्या मला ऑफिस आहे उद्या इकडे.
हां, जा ना मग.
उद्या सोमवार बाहेर पडू दे.
चला, विरांश फोन करतो आता कोणाला तरी. कर, कोणाला करतो बघ स्कूलमधल्या.
सुधा.
Shubhada driver,
कोणता याला?
Shubhada driver.
हा.
शुभदा ड्रायव्हर चालली घरी आता.
शुद्धाला जायचंय घरी आता. शुद्धा गाड्या कुठे आहेत सगळ्या?
चला बाय वीरा.
तिकडे तिकडे टाकल्या. एकच आहे. अजून सगळ्या कुठे?
चला घरी जाते मी.
हो.
हे पहा इकडं मी घरी आले, सासूबाईंना जेवायला वाढलं आणि दूध काय झालं, दूध आणायला मी जाते म्हटले पण काही दूध आणायला गेलं नाही. मग हेच येता येता दूध आणलं ह्यांनीच आणि सासूबाईंना वाढलं जेवायला. झालं आता जेवण झालं का? झालं जेवण आणि अजून 8 पण नाही वाजलेले रात्रीचे. होय, आपण 8:30लाच बसायचं ना. तर बघा आमचा टायमिंग आहे 8:30चा, तर आम्ही 8:30ला जेवायला बसू. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.